तर चला मंडळी, तर आज मी हातावरच्या चपात्या बनवणार आहे. माझी आई बोलते लाटल्यापेक्षा हातातनं म्हणजे हातात बनवलेल्याच छान लागतात. तर म्हणलं चला आईचं पण एकदा ऐकून घ्यावं, म्हणून आहे ना आज मी आहे ना पीठ माझ्या हाताने मळून घेतलेलं आहे आणि मी आईला बोलले आज मी तर करूनच दाखवेल. तर म्हणजे मी पहिले कधी कधी पण टाकल्या नव्हत्या अशा चपात्या, पण आई बोलते जर ट्राय केलं तर होईल. तर म्हणून मी म्हणलं चला आज ट्राय करून बघूया, आईचं ऐकून बघूया. तर आई बोलली तू कर, होणार. तर मी करून बघितलं तर काय माझ्या हातावरच्या चपात्या तर एकदम मला मस्त आल्या. एवढ्या काही परफेक्ट आल्या नाही, अजून थोडंसं शिकायला पाहिजे, पण तरी चांगल्याच झाल्या. एकदम मोठ्या, एकदम पातळ पातळ चपात्या मी पण माझ्या आईचं बघून केल्या. मला एवढी खुशी झाली ना की म्हणजे मला विश्वास बसत नव्हता, हे नेमकी चपात्या मीच केल्यात ना. मग नंतर आई बोलायला लागली, वा तुला तर खूप चांगल्या चपात्या जमत आहेत, जर रोज रोज केलेस तर बरंच होईल, मला पण खायला भेटेल. तर मी म्हणलं आई तू खाण्यासाठी बोलतेस का? तर बोलते, आई बोलते तू शिकली तर चांगलं आहे ना, आजकालच्या पोरी लाटून करतात, पहिले लोकं हातावरती चपात्या बनवायच्या आणि छान पण लागायच्या, आता कोणीच बनवत नाही, आजकालच्या पोरी नाही बनवत. शिकायचं चपात्या, काही पण गोष्टी आपल्या शिकायच्या. तर म्हटलं चला करून बघावं. तर केल्या तर काय माझ्या चपात्या तर झाल्या आणि मला एवढा आनंद झाला ना. माझ्या वहिनीला पण येतात चपात्या बनवता, पण मला नाही यायचं, तर मी पण ट्राय करते आहे.